नमस्कार. भारतीय सैन्य दलात प्रशिक्षण घेत असलेल्या सैनिकाचे प्रशिक्षणादरम्यान अपघाती निधन. नागालँड येथे प्रशिक्षण घेत असताना प्रशिक्षणादरम्यान घडली घटना. आंबेवाडी गावासह बेळगाव तालुक्यावर शोककळा. बेळगाव तालुक्यातील आंबेवाडी गावातील रहिवासी असलेले सैनिक मयूर लक्ष्मण धुपे यांना नागालँड येथे लढाऊ प्रशिक्षणादरम्यान झालेल्या अपघातात त्यांना त्यांचे प्राण गमवावे लागले. देशसेवेचा वसा अंगीकारलेले बेळगाव तालुक्यातील आंबेवाडी गावचे सुपुत्र सैनिक मयूर लक्ष्मण धुपे यांनी नागालँड येथे लढाऊ प्रशिक्षणादरम्यान झालेल्या दुर्दैवी अपघातात त्यांना आपले अमूल्य प्राण गमावावे लागले. ही बातमी मन सुन्न करणारी आहे. देशासाठी कठोर प्रशिक्षण घेत असताना कर्तव्याच्या मार्गावरच त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांचे हे बलिदान केवळ त्यांच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण आंबेवाडी गावासाठी आणि बेळगाव तालुक्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत वेदनादायक आणि अभिमानास्पद असल्याचे बोलले जात आहे. मयूर धूपे हे नाव धैर्य, शौर्य आणि देशभक्तीचे प्रतीक म्हणून सदैव स्मरणात राहील अशी भावना नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत होती. देशसेवेचा वसा घेतलेला आंबेवाडीचा सुपुत्र मयूर धूपे याच्या अंत्ययात्रेत जनसागर लोटला होता. बुधवारी त्यांची पार्थिव आंबेवाडी गावात आणण्यात आली आणि शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या वडिलांचा हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. भारत माता की जय, मयूर धूपे अमर रहेच्या घोषात अखेरची मानवंदना देण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी लोटली होती. या प्रसंगी भारतीय सैन्य दलाच्या वतीने लष्करी इतमामात मयूर धूपे यांना अखेरची सलामी देण्यात आली. वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी त्यांनी देशासाठी दिलेले आपले योगदान, आपले बलिदान हे सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखे असेल असे नागरिकांमधून बोलले जात होते. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.